राज संस्थेच्या निवडणुका गेल्या महिन्या दीड महिन्यापूर्वी नगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्याचवेळी संपूर्ण pandharpur तालुका आणि शहरातल्या तमाम विठ्ठल परिवारच्यावरती प्रेम करणारे, विचारधारेवरती प्रेम करणाऱ्या सर्व गाव पातळीच्या कार्यकर्ते असतील, शहरातले सर्व आजी माजी सन्माननीय नगरसेवक पदाधिकाऱ्यांचं भूमिका ही होती की कुठं तर आपण परिवारानं एकत्रित येऊन येणाऱ्या सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी लढल्या पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातनं नगरपालिकेच्या वेळीसुद्धा आमच्या त्या ठिकाणी चर्चा बैठका त्या दरम्यान झाल्या आणि जे काय आमच्या परिवारातलं एकत्रित येऊन लढण्याच्या बाबतीत आम्ही एकत्रित पण आलो. त्यानंतर काही भूमिका झाल्या हे आपल्याला सगळ्यात श्रुत आहे. त्यानंतर देखील आम्ही आमच्या परिवारातल्या एकमेकांचं चर्चा असतील, एकमेकांच्या म्हणजे हितगुज ठेवून नगरपालिकेची निवडणूक यशस्वी करण्यामागं विठ्ठल परिवाराने सगळ्याच त्याच्या पाठीशी असणारे नेते मंडळींनी सगळ्यांनी साथ देऊन ही नगरपालिकेची निवडणूक जिंकली. त्यानंतर आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. त्या बाबतीत परत एकदा ग्रामीण भागाने सांगितलं की नगरपालिकेला तुम्ही त्या ठिकाणी काय वेगळ्या भूमिका झाल्या असतील, पण भूमिका जरी बदलल्या असतील तर मतभेद मनभेद कधीच त्या ठिकाणी नव्हते. या झेडपीला तुम्ही एकत्रित येऊन लढलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे, तरच नगरपालिकेसारखी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये काम करणाऱ्या लढणाऱ्या कार्यकर्त्याला बळ मिळेल, ताकद मिळेल. या दृष्टिकोनातनं एकत्रित येण्याच्या बाबतीत मग दिलीप बापू असतील, नागेश काका असतील आणि तालुक्यातले असंख्य अनेक वडीलधारी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यासाठीचा आग्रह अट्टास होता. आणि त्या बाबतीत आम्ही उद्याची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक एक दिलानं एकत्रित येऊन परिवार म्हणे एकसंघपणे येऊन लढवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.
परिवार परिवार कोण कोण आहे सध्या?
दादा, दादा.
आबांचं उद्या.
राज्याचे कर्तव्यदक्ष आणि महाराष्ट्राचे दादा अजितदादा पवार साहेबांचं विमान अपघातामध्ये त्या ठिकाणी निधन झालं आहे. त्या सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या निवडणुकीमध्ये जसं आता भगीरथदादांनी सांगितलं की नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये देखील आम्ही एकत्र येण्यासाठी, परंतु काही गोष्टीमुळं आम्हाला, परंतु आमचा जो उद्देश होता तो आपण सगळ्यांनी सर्वश्रुत आहे की यशस्वी त्या ठिकाणी होण्यामध्ये त्या ठिकाणी कुणी मागं पुढं थांबायचं, परंतु त्या ठिकाणी समोरच्याचा त्या ठिकाणी फायदा नाही झाला पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतली. आणि त्यामध्ये दादांना खूप मोठं यश आलं, त्यामध्ये आम्हाला आनंद आहे आणि तीच पुन्हा चूक होऊ नये म्हणून आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून एकत्र पुन्हा येण्याच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि आमचा निर्णय झाला आणि आम्ही त्या ठिकाणी आता आपल्याला यादी त्या ठिकाणी देतील, त्या यादीनुसार आम्ही ही युती आमची एकत्र त्या ठिकाणी आम्ही काही ठिकाणी घड्याळ, काही ठिकाणी तुतारी आणि रिक्षा आणि जे चिन्ह आमच्या उमेदवाराचे असतील त्या उमेदवाराच्या चिन्हाला एकत्ररित्या प्रचार करून ही जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला माहिती असेल की औदुंबरांच्या काळानंतर ती पंचायत समितीवरती एकाच बाजूची त्या ठिकाणी सत्ता आहे आणि त्याला आम्ही एकत्र आल्याशिवाय त्या ठिकाणी बाजूला सरता येणार नाही. हे गावगाड्यातल्या सर्व लहान मोठ्या थोरांची अपेक्षा होती आणि मग त्या सर्वांचं मन आणि आम्हाला देखील त्या ठिकाणी संवाद साधत असल्यामुळं दिलीप बापू असतील, नागेश काका असतील, अनेक ज्येष्ठांनी आमचा सर्वांचा समेट घडवून यामध्ये पुढे येण्याची आमच्या सर्वांची जी मनातली भावना होती ती प्रत्यक्षात आज आपल्या समोर इथे ही निवडणूक आम्ही एकत्रितरित्या लढू आणि यश हे आम्हाला नक्की येईल. ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं अजितदादांनी जो आम्हाला दिलेला संदेश होता, दादांच्या घड्याळाच्या समोर त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढत असल्यामुळं दादांना ह्या निवडणुकीमध्ये ह्या निवडून आलेल्या उमेदवाराच्या वतीनं आम्हाला श्रद्धांजली अर्पण करायची आहे, संधी यात मिळती, ह्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला पुढं जातोय. आता दादा, आम्ही, बापू, काका, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी एकसंघ या निवडणुकीला आम्ही यश संपादन करू असा आम्हाला विश्वास आहे.
राष्ट्रवादी सोबत आहे का तुमच्या?
दोन्ही का हां, आज त्यांच्या आईंचं वर्षश्राद्ध आहे.
जिल्हाध्यक्ष नाही, तुमचे जिल्हाध्यक्ष
आबा, आपण युती करताय, पण ऐनवेळी दबावाचं राजकारण जर झालं, नगरपालिकेला आपण युती करण्याचा प्रयत्न केला, पण ऐनवेळी दबावाचं राजकारण झालं जिल्ह्याच्या काही नेत्यांकडनं, आताही तसं झालं तर काय
माझा प्रश्न
नाही, महत्त्वाची आपल्या संदर्भात की दबावापेक्षा काही आमच्या तांत्रिक गोष्टीवरती काही गोष्टी झाल्या होत्या आणि या निवडणुकीत आपल्याला सगळ्या त्या गोष्टी स्पष्ट होतील.
भूमिका राहणार?
आता राहिलेत पाच दिवस, ती वेळ निघून गेली.
माझा प्रश्न भगीरथ दादा, माझा प्रश्न एक
आबा आबा आबा, तुमची आघाडी तुमची आघाडी तुमची आघाडी करण्याची पण वेळ निघून गेली. पाच दिवसामध्ये तुम्ही पोहोचू शकाल एकत्र?
नाही, मुळामध्ये कधी कधी आपली इष्टी जर हुकली तर आपण पळत जाऊन पण धरतो, परंतु आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी जाण्याचा जर आपण एकमेकाला हात दिला तर एक जणानं पुढं एसटीत असला तर मागच्यानं हात दिला असं घेऊन पण जाऊ शकतो. उशीर जरी झाला असला
आणि जागेवर रूम रुमाल बी टाकून ठेवला होता.
त्यामुळे जागा.
कुठल्या कुठल्या जागेवर झालंय सगळं तुमचं?
वाखरीमध्ये वाक वाखरीमध्ये आणि भोसेमध्ये भगीरथ दादा तुमची भूमिका काय असणार आहे? गणेश दादांची आई आहे भोशामध्ये आणि कल्याणरावांची सून आहे.
नाही नाही वाखरीमध्ये मुळात तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून पण उमेदवारी त्या ठिकाणी भरली गेली होती, अभिजित आबांच्याकडून पण भरली गेली होती. त्यामध्ये आमची संपूर्ण त्या ठिकाणी चर्चा झाली, कुठं कुणी माघारी घ्यायची, कुठं त्या ठिकाणी लढवायचं आणि जे ज्या ठिकाणी माझ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांना पाठीमागं घ्यावं लागतं तिथं मी स्वतः जाऊन त्यांची समजूत असेल, काय नाराजी असेल, काय त्यांचा आग्रह असेल ते दूर करून त्यांना सामावून घेऊन ही निवडणूक ताकदीनं परिवार म्हणून एकसंघपणे लढवायची ही भूमिका त्या ठिकाणी आहे. आणि मग आम्ही दोघं पुढे एकत्रित आल्यानंतर जी भूमिका आहे, आता मगाशीच माझ्या माहितीनं प्रश्न विचारला की परिवारात कोण, आम्ही दोघं आहे, अजून जे येतील ते परिवार.
नाही नाही एक
वाखरीबद्दल काय
परिवारातला एक घटकच
मिनिट, एक मिनिट,
भूमिका?
समोर आहे की
एक मिनिट. नाही नाही म्हणजे
वाखरीतली भूमिका काय
परिवारातला एक घटक समोर आहे ना आता वाखरी.
वाखरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत मोनिका काळे
कल्याणराव काळे, गणेश पाटील, युवराज पाटील सोबत
हा,
यांचा पराभव करण्यासाठी एकत्र येणार का तुम्ही?
नाही.
आम्ही उमेदवार दिलेत, आता ते आम्ही एकत्रित आलोय म्हणल्यानंतर आमच्या उमेदवाराचाच आम्ही प्रामाणिकपणे विजयासाठी प्रयत्न करणार.
वाखरीत
दादा
ते म्हणतात की
वाखरीत काय
दादा
तुम्ही सोबत आहेत,
नेमकं?
परिवारात
वाखरीत नेमकं काय?
परिवार म्हणून आम्ही एक आहे.
वाखरीत नेमकं काय ठरलं तुमचं?
वाखरीत काय वाखरी कासेगाव काय ठरलं?
उमेदवार कोण आहे?
वाखरीमध्ये आम्ही त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे दिलेल्या उमेदवारांना आम्ही स्वतः विनंती करून थांबवतोय आणि तिथं घड्याळाच्या दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमागं जाऊन तो निवडून येण्यासाठीच आमचा प्रयत्न असणार आहे.
आणि भोशामध्ये
कासेगावमध्ये काय झालं?
कासेगाव,
भोशामध्ये काय असणार आहे परिस्थिती?
कासेगावमध्ये कासेगावमध्ये काय?
कासेगाव थांबा बापू, दो अडीच तास वाट बघितली आम्ही.
काशीगावमध्ये एकदा परिवार एकसंघपणे आल्यानंतर मला आपल्याला देखील विनंती करायची आहे की काय आमच्या आमच्यातले सुद्धा कार्यकर्ते थांबवत असताना मनभेद होत आहेत, नाराजी होते, ती दुरुस्त करण्याची जबाबदारी आमची आहे.
कासेगावचं काय?
त्यामुळं त्यात कोण पुढं कोण मागं हे बघण्यापेक्षा आम्ही एकत्रित आलो आणि एक दिलानं लढणार आहे, एवढं या त्या
कासेगावचं काय?
नगरपालिकेच्या
कासेगाव ए ए
कासेगाव दादा
निवडणुकीमध्ये गणेश
ए ए ए
दादा दादा एक
गणेश पाटील तुमच्या
नगर दोन
मिनिट.
सोबत होते, तर
मिनिट,
कासेगाव कासे
दादा कासेगावच्या
भोशामध्ये काय परिस्थिती असणार आहे?
कासेगावचं काय? कासेगावचं
कासेगावची काय भूमिका राहणार? कासेगाव बाबत
कुठली
कासेगावच्या विषयावर चर्चा
कासेगाव काय भूमिका राहणार?
दादा दादा
चालू आहे. कासेगावच्या विषयावर पण
नाही नाही, आज युतीची आज युतीची घोषणा झाली, कासेगावचं काय करणार?
आज युतीची घोषणा कर.
कासेगावच्या विषयावर चर्चा चालू आहे. संध्याकाळपर्यंत तुम्हाला त्याची आम्ही माहिती देऊ.
म्हणजे वसंत नाना तुमच्या ह्याच्यामध्ये होते, ते आज नाही तिथं
तर
नाना नानांच्या आईंचं वर्षश्राद्ध आहे.
उपस्थित आहे, पण त्याला आम्ही पण माहिती घेतली, त्यांचा उमेदवार स्वतः त्यांनी दिलेला आहे, तो उमेदवार पाठिंबा देणार का, किंवा ती जागा कोणाला सुटली तुमच्या दोघांच्या आघाडीमध्ये?
आज ती चर्चा होईल, चर्चा करून तुम्हाला कळवलं जाईल ना कासेगावचं.
चार दिवस राहिले बापू,
हो झालं की आता काय पाच ॲब्सोल्युटली
तुझ्या अजून नेत्यांचं मनोमिलन झालं,
वाखरीवर चर्चा होऊ शकते, कासेगाववर का
नाही
उमेदवाराचं झालं नाही
नाही?
नाही चालू आहे, चर्चा चालू आहे.
असं म्हणून.
आता तुम्हाला दमच निघा नाही,
आता
बापू
त्यामुळे आता फर्स्ट
ऐका, नाही नाही
बापू नाही नाही एक मिनिट, काय म्हणतोय,
बापू अडीच तास वाढ बघायला
आपल्या ऐका ना, एक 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 विषय असा आहे, आपण सगळ्यांनी, मला असं वाटतंय की आपण सगळे या पंढरपूर तालुक्यातले शहरातले नागरिक आहात आणि आपल्या देखील सगळ्यांपैकी अनेकांनी आमच्याकडे व्यक्तिगतरित्या इच्छा व्यक्त केली की आपण एकत्र यायला पाहिजे, असं खाजगीत आपण बोलायला आहात.
सर्व नेत्यांचं मनोमिलन झालंय.
आता योग आलाय, तर त्या योगाला योगायोगानं पुढं न्यावं आणि एक सकारात्मक दृष्टीनं आपण जर हा विषय बघितला तर नक्की अडचणी आहेत का, तर शंभर टक्के आहेत. का तर थोडी वेळ पुढे गेली, ती वेळ आम्हाला दुरुस्त करायसाठी वेळ पाहिजे आणि आता घड्याळाची वेळ आमच्यासोबत आहे.
तालुक्यात किती ठिकाणी मिटले आपलं?
विठ्ठल परिवारातले प्रमुख नेते कल्याणराव काळे, गणेश पाटील आणि युवराज पाटील हे परिवारात नाहीत, मग विठ्ठल परिवार फुटला म्हणायचं का?
विठ्ठल परिवारात फूट पडली का दुभागलाय?
काय म्हणायचं?
ते नेते ते नेते म्हणताय की आम्हाला विठ्ठल परिवाराचा पाठिंबा आहे.
आणि कल्याणराव काळेंचा जो प्रचार चालू आहे वाखरीमध्ये, त्याच्यामध्ये भारत
कोणाला प्रश्न विचारताय स्पेसिफिक ते हे करा, ते उत्तर देतो.
दादा तुम्हाला
दादा तुमच्या सोबत आजपर्यंत कल्याणराव काळे, गणेश पाटील आणि युवराज पाटील होते, आज तुम सोबत नाही तर काय म्हणायचं?
विठ्ठल परिवार गेले तीस चाळीस वर्ष झालं एका विचारधारेला धरून आहे. त्या विचारधारेशी मी त्या ठिकाणी ठामपणे आहे. नगरपालिकेच्या वेळी सुद्धा ठाम आहे, आज सुद्धा ठाम आहे. विठ्ठल परिवार विचारधारेपासून विठ्ठल परिवारातले नेते कोण बाजूला गेलं हे तालुक्यातले लोक ठरवतील आणि उद्याच्या निवडणुकीच्या मतदानामध्ये आशीर्वाद देऊन निकाल देतील. मी आज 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 जे तीस चाळीस वर्ष झालं विठ्ठल परिवार कुणाशी लढतोय, कुणाशी त्या ठिकाणी हा परिवार, इथली पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, आज आमच्या परिवारातले जे जुने चाळीस वर्षापासूनचे जे नेत्याची जर इतिहास बघितला तर त्या नेत्यांचा इतिहास इथल्या परिवारातल्या सगळ्या कार्यकर्त्याला माहीत आहे आणि त्याच विचारधारेशी आम्ही प्रामाणिक आहे. कोण बाजूला गेलंय ही तालुक्यातली जनता ठरवते.
बोशामध्ये सभा घेणार का?
कुठं सभा कुठं घ्यायच्या, काय घ्यायचं, प्रचाराचे दौरे कुठंही करायचे, कुणी पाच ते सहा दिवसच आज त्या ठिकाणी, आज एकतीस तारीख आहे, सहा तारखेला माझ्या माहितीनं त्या ठिकाणी प्रचार थांबेल. त्यामुळं माझ्याकडं संपूर्ण मंगळवेढा तालुका आणि हा पंढरपूर तालुका आहे, आबांच्याकडं माढा तालुका आहे, हे आहे. त्यामुळं कुणी कुठला भाग घ्यायचा, कुठं प्रचार सभेला जायचं हे आमचं त्या ठिकाणी एकत्रितपणे बसून
जागा कुठल्या कोणी घ्यायचं
त्या तिघांना विठ्ठल परिवारात बेदखल करणार का तुम्ही?
कुठले?
त्या तिघांना विठ्ठल परिवारात बेदखल
जनता करेल ना.
बेदखल
परिवारातले लोकच नाही साध्या
म्हणून तुम्ही मग म्हणून तुम्ही ते परिवाराचे
प्रमुख आहात तुम्ही.
आणि आता परिवाराची धुरा कोणाकडे राहील? जशी भारत नानांकडे होती, आता तुमच्या दोघा चौघांमध्ये कोणाकडे राहील परिवार?
आता
सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे राहील.
नाही नाही, एक नेतृत्व लागतं जसं नानांचं होतं,
सगळ्या कार्यकर्त्याकडे आहे. हा परिवार कुठल्याही एकाना विचारधारेवरती चालतोय.
उमेदवारी अर्ज आपले वेगवेगळे भरले का?
कुठले नाही, काय मनभेद होते, मतभेद होते, म्हणजे त्यावेळी भरत असताना कार्यकर्त्यांचा आग्रह होता.
तुम्ही भरले
बरं, मुळात तुम्हाला त्याचा माझा प्रश्न, आम्ही दोघं एकत्रित आलेल्याबद्दल आपण आनंदी नाही का? बस झालं, विषय संपला. हेच तालुक्यात
दादा, दादा, वारंवार वारंवार विठ्ठल परिवार, दादा, विठ्ठल परिवार, हो दादा, विठ्ठल परिवार एकत्र करायला वारंवार दिलीप बापू धोत्रे प्रयत्न करतायत, मनसे प्रयत्न करते.
सगळ्या जागा आपल्याच आहेत.
देतो.
सगळ्या जागा.
सांगतो ना, ऐका. यांचं- आता देतो थोड्या वेळात.
सोळा पंचायत समितीकडे आणि आठ जिल्हा परिषदेची यादी तास
देतो देतो. आता जे यांनी
पाच सहा तारखेला मिटिंग.
आपला प्रश्न
तुतारीचा माणूस आला.
तुम्ही भाजपला मॅनेज झालाय असा माढ्यातील राष्ट्रवादी नेत्यांचा आरोप आहे.
दोघं बी- दोघं पण.
अरे ते आपण नंतर
मान्य आहे की. मुद्दा मुद्दा काय लक्षात घ्या, ज्या नेत्यांनी बोलले त्यांच्या मुलाला उमेदवारी देऊ शकलो नाही आम्ही काही काही तांत्रिक गोष्टीमुळे, त्यामुळे त्यांनी तो आरोप केला आहे. परंतु काय आहे की आम्ही लढतोय कोणाविरुद्ध तिथे, आणि भूमिका स्पष्ट आहे. माझी विधानसभेतली भाषणं काढून बघा, विधानसभेत देखील सरकारच्या विरोधात आवाज उचलला आहे. त्यामुळं ह्या बोलण्यानं आपण मीडिया त्या ठिकाणी न्यूज लावतात, त्यामुळे असे काहीतरी गोष्टी होत असतात. एवढ्या गोष्टी एवढ्या मोठ्या राजकारणात सोडून द्यायच्या असतात.
तुम्ही म्हणताय
आबा, काही लोक म्हणताय की आम्ही पक्ष वाढवला, आम्ही पक्षासाठी प्रामाणिक काम केलं.
भाजपसोबत आमचं हेच नाही म्हणलं.
काय?
तुम्ही भाजपबद्दल स्पष्ट बोलत नाही आता तुम्ही दोघेही भाजपच्या विरोधात स्पष्ट तुम्ही बोलत नाही.
कोणावर? एक गोष्ट बघा, जे उमेदवार आता उभा राहिलेत त्यातले भाजपमधले कोणच नाही ते.
चिन्ह आहे ना त्यांचं कमळ.
आता घेतलंय हो ती तात्पुरतं, उद्या तिथनं बी हाकलून दिलं तर ती असणार आहेत का? मग पारंपरिक लढाई ऐका ना, पारंपरिक लढाई जी आहे ही विठ्ठल कारखाना, विठ्ठल परिवार आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती जे औदुंबरांनांपासून आजपर्यंत प्रेम करणारी जी लोक आहेत, ज्यामध्ये मी असेल, दादा असतील, सर्वजण, आता ती लोक एका विचारानं एका शक्तीच्या विरोधात लढतायत अनेक वर्ष. ती सगळ्यांना जर त्या बाजूला जायचं असेल, आम्ही त्या ठिकाणी विरोधात लढण्याचा विचार घेऊन लढतोय.
त्यांचा आरोप असा आहे की एबी फॉर्म मध्ये तुम्ही गडबड केली, एबी फॉर्म वेळेवर दिले नाही, त्यामुळे आम्हाला पक्ष सोडावा लागला.
आता आता माझी विनंती आपल्या माध्यमातून हीच आहे की ज्यावेळेस मी विधानसभेला उभा होतो त्यावेळेस मी कल्याणराव काळे साहेबांकडं, जसं तुम्ही नाव घेताय त्यांचं सांगतो, कल्याणराव काळे साहेबांकडे मी स्वतः तीन वेळा भेटायला गेलो, मी समाधानदादांना भेटलो आणि त्यांना मला बाबा मदत करा या निवडणुकीमध्ये अशी मी विनंती केली होती.
असा आरोप आहे. काय?
त्यांना विचारा तुम्ही मला कधी भेटला ए बी फॉर्मसाठी. जर पक्षाने मला दिला असेल आणि मग मी आमदार म्हणून इथं काम करत असेल, त्यांनी मला विचारायला आले असते तर आम्ही चर्चा करून दिला बी असता, पण ते आलेच नाहीत विचारायला.
जिथं जिथं कमळाचे उमेदवार आहेत तिथं तुम्ही सुपडा साफ करणार का?
सगळ्या आमच्या उमेदवाराला निवडून आणणार आणि समोरच्या सुपडा साफ करणार.
ठीक आहे.
विठ्ठल कारखान्याला युती आहे का दोघांची?
अहो सगळी राहील आता काय करणार?
थांबा.
थांबा, थांबा, थांबा. हो, थांबा, बापू.
नाही नाही, तुम्ही हा या एकत्रित आलेला समाधानी असेल तर त्यावेळी पण होईल काय.
काही विधानसभेपर्यंत किती टिकणार अशी काय सूरज, अशी काय वाटणी झाली का की माढा तिकडं पंढरपूर मंगळ
गोपाळपूरला उमेदवार
कुठल्याही आम्ही वाटणीवरती नाही, कार्यकर्त्यांचा आम्हाला असलेला आग्रह, आमच्यावरती असणारा विश्वास, आम्ही मी तेच सांगतोय, नगरपालिकेच्या वेळेसच सगळ्यांचा आग्रह होता की स्थानिक स्वराज्य संस्थेला परिवार आणि परिवाराच्या विचारधारेवरती तुम्ही एकत्रित आलं पाहिजे. त्यावेळी सुद्धा आमच्या चर्चा झाल्या होत्या, आपल्याला सगळ्या त्या गोष्टी ज्ञात आहेत, आपल्याला सुद्धा काही घडामोडी घडल्या त्यावेळी झालेले पुढे मागे असतील, पण आम्ही ही निवडणूक एकत्रितपणे लढणार.
आणि तुमच्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर, मी माढ्याला सुखी आहे, मी माढ्यालाच असणार आहे, त्यामुळे काय काळजी करू नका. नाही, माझं ठरलेलंच आहे, मी तिथं आमदार आहे, त्यामुळं मी
आबासाहेब आतापर्यंत विठ्ठल परिवारात नव्हते असे अनेक भाषणं झाले, त्यावेळेस तर टीका टिप्पणी झाली की अभिजित पाटील हे विठ्ठल परिवारातले नेतेच नाहीत असं झाले.
कोणी केली टीका? एक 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 क्लिप दाखवा, एक एक मिनिट एक मिनिट एक क्लिप मी दाखवा की ते विठ्ठल परिवारातले नाहीत म्हणून. सिंगल मी सिंगल मी बोललेलो.
माझं माझं म्हणणं, माझं त्याला उत्तर आहे का? माझं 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 उत्तर असं आहे याच्या बाबतीतलं की आम्ही आम्ही आता एकत्र आलोय, त्याच्यामध्ये आपण आनंद मानावा. बापूंनी बर्फी आली आहे, सगळ्यांनी खाऊन जावी. मला मला काय म्हणायचंय ऐका, एकत्र
कशाची नाही, मी काय सांगितलं, मी परिवाराच्या विचारधारेसोबत आहे. आज हा विठ्ठल परिवार कुणाशी लढत आला हे चाळीस वर्ष त्या ठिकाणी माहीत आहे, आणि त्या परिवाराच्या विचारधारेशी आणि कार्यकर्त्याचं जे म्हणणं आहे की परिवाराने एकत्रितपणे येऊन लढलं पाहिजे, या भूमिकेशी मी ठाम आहे आणि मी माझ्या जागेचा आहे. जागा कोण सोडली, कोण बाजूला गेलं हे तालुक्याला माहित.
बरं, एक शेवटचं, आठ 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 गट आणि सोळा गट कुणाच्या वाट्याला कुठल्या?
आठ नाही सात.
ऐका ना,
सॉरी सात.
त्याची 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 जी त्याची जी यादी आहे ती थोड्या वेळात तुम्हाला सगळ्याला मिळून जाईल.
साहेब, तुम्ही एकला तुम्ही पत्रकार परिषद घेतली, ऐका ऐका माझं पूर्ण होऊ द्या. तुम्ही अडीच वाजता आले, बरं आम्ही तोपर्यंत नाही हो, दिलगिरी बद्दलचा विषय नाही.
त्याबद्दल दिलगिरी आमची.
तुम्हाला आम्ही प्रश्न विचारतोय की कासेगावचं काय झालं, तुम्ही म्हणताय चर्चा करतो, तुम्हाला यादी मागतोय, तुम्ही म्हणताय यादी तुम्हाला तासाने मिळेल, मग आम्हाला बोलवण्याचं
मी एकच सांगतो, आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा गट, एक एक मिनिट,
सात जिल्हा परिषद,
सात सात
सात जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत म्हणू ना, सोळा पंचायत समिती आमच्या दोघांची एकत्रितपणेच येऊन म्हणून लढवणार आहे. त्यात कोणाचं कुठलं काय आहे त्या ठिकाणी नाही.
ते जे आहे त्याचं
उमेदवारी दाखल झालेली आहे.
पाठिंबा दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कुठं कोणी काय हे केलंय.
आता देऊ देऊ.
चला बर्फी खावा, चला
थांबा.
एकत्र आलोय.
ए,
हे दादांचं तिकडे झालंय, आपण त्यांना जरा बरोबर
हो,
विषय.
हो आबा, आबा टाकळीचं काय झालं? टाकळी
सगळे ऐका ना, आता एक पंधरा वीस मिनिटात तुम्हाला आम्ही यादी जी आहे ती तुम्हाला व्हॉट्सअपला येईल. बापूवर जेवण आहे.
हा ठीक आहे.
यादी ऐका ना, यादी
ए, यादी इकडे दाखवू त्यांना.
भाजपला कुठं कुठं पाठिंबा?
नुसती दाखवू रे. हा, बरं, ठीक आहे, चला.
यादी ऐका.
करायची असेल तर जाहीर करा की.
आ-
भाजपला कुठं कुठं पाठिंबा आहे? भाजपला कुठल्या कुठल्या गटात पाठिंबा आहे?
नाही, आ- ऐका ना, नाही, एक एक मिनिट थांबा, ऐका,
जिल्हा परिषदला, जिल्हा परिषदला.
का पाठिंबा?
थांबा ना, ए- एकाला एक उत्तर देऊ घ्या आम्ही.
एकच प्रश्न आहे सगळे आबा, सगळे प्रश्न एकच.
ऐका, आता जे तुम्ही म्हणला आम्ही ज्यांच्या विरोधात लढतोय त्यांना पाठिंबा द्यायचा काही संबंध नाही राहिला.
कोणाच्या विरोधात?
हा, आम्ही आता माझ्या मतदारसंघामध्ये समोरच्या बाजूला भारतीय जनता पार्टी कमळ याच्या विरोधात मी लढतोय.
गोपाळपूरमध्ये कोणाच्या
पंढरपूरमध्ये, पंढरपूर पंढरपूरचं काय?
माढ्यामध्ये, दोन्हीकडे दोन्हीकडे त्यांच्या विरोधात माझे जे सगळे अ, सहकारी उभा आहेत, ज्या आम्ही आता आघाडी केली आहे, या आघाडीचे उमेदवार आहेत, ह्यांना निवडून आणणे हे एकमेव आमचं ध्येय आहे आणि ते आम्ही त्या ठिकाणी सर्वांच्या आपल्या सहकार्यातनं यशस्वी करू.
पंढरपुरात एक चर्चा होती पहिले.
ए, चला रे.
आ- ऐका, आता गोपाळपूरचं मी आपल्याला सांगतो, गोपाळपूरच्या याच्यामध्ये आत्ता माझ्याकडचा कोणताही उमेदवार तिथं उभा नाही. जे आत्ता तिथं आमचे अ, पंचायत समितीचे देखील माझे तिथं एकही उमेदवार उभा नाही. दादांचे तिथं उमेदवार उभे आहेत. आम्ही दादांच्या पंचायत समितीच्या उमेदवाराचा प्रचार करू. राहिला प्रश्न आपण वरच्या गटाचा, तिथं ज्यावेळेस तिथं अधिकृतरित्या आपण जर बघितलं तर सगळे अपक्ष उभा आहेत. अपक्षाने ऐका ना साहेब, पण आमची युती नाही ना. अपक्ष ज्या दिवशी आमच्याशी संपर्क करतील, आम्हाला जर ते योग्य वाटलं तर आम्ही त्याचा निर्णय घेऊ. आत्ता त्याच्यावर न चर्चा होता त्या गटाबद्दलचं बोलणं योग्य नाही.
टाकळी
नाही, टाकळीत ऐका ना, आता टाकळीमध्ये टाकळीमध्ये दादाची ना आमची आता युती झाली आहे आणि याच्या आधी मी तुम्हाला म्हणलोय का कधी की माझी कुणावर युती झाली आहे?
आज प पहिल्यांदाच या जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा नगरपालिकेपासून आज आम्ही पहिल्यांदाच तुमच्या समोर आलो आहे आणि जी भूमिका आहे ती माझा तर स्वभाव आहे, तुम्हाला माहिती आहे, परंतु आपल्याला एवढंच विनंती आहे की यातून चांगलं काय निघतंय, सकारात्मक काय निघतंय याबद्दल आपण एकमतानं ह्याचा स्वीकार करून आपल्या सगळ्याची खाजगीतली जी भावना होती ती आम्ही आता आपल्या समोर आणली आहे, तर त्या भावनेचा आदर करावा आणि या युतीला आपल्या माध्यमातून बळ मिळावं. यादी मागं पुढं आता एवढ्या दिवसानं ही सगळं जुळलंय म्हणल्यानंतर थोडा खरखर होणार आहे, तर तुम्ही बी जरा नवीन ट्रॅकवर आम्ही यायला लागलोय, जरा येऊ द्यावं, तुमची सगळ्याची आम्हाला ताकद असावी अशी आमची आपल्याला सगळ्याला नम्र विनंती आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
बसलं तर चालतंय.